नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये स्थापित गणरायाचं भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन. ठाण्यातील नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही गणरायाची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली होती. पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दहा दिवस गणरायाची भक्तिभावानं पूजा केली. विशेष म्हणजे ड्युटीवर कार्यरत असलेल्या नौपाडा पोलिसांनी नेहमीप्रमाणे आपल्या बाप्पाचं विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी भक्तिमय वातावरणात केलं आहे. या वर्षीच्या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात बँजो पथकांचा सहभाग दिसून आला. मिरवणुकीचं मुख्य आकर्षण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचा आनंद आणि उत्साह होता, ज्यांनी आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी जल्लोष केला. विसर्जनाच्या दिवशी पोलिसांनी आपली कर्तव्य पार पाडत विसर्जन सोहळा शिस्तबद्ध पद्धतीनं पूर्ण केला. गणेशोत्सवादरम्यान पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशननं सुरक्षेच्या दृष्टीनं विशेष बंदोबस्त ठेवला होता. विसर्जन सोहळ्यानंतर पोलिसांनी आपल्या नियमित कर्तव्यांवर परतताना एकमेकांचं अभिनंदन केलं आणि गणरायाला पुढच्या वर्षी लवकर येण्याचं निमंत्रण दिलं.
परंपरेनुसार गणेश स्थापना होत असते आणि मागील तेवीस वर्ष जी परंपरा चालू आहे ती याही वर्षी या नौपाडा पोलीस स्टेशनला गणपती बसवलेला होता आणि दहा दिवस पूर्ण सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रोज सकाळ संध्याकाळ आरती करून त्या गणेशाची पूर्ण सेवा केलेली आहे. यावेळेस अकराव्या दिवशी विसर्जन असल्यामुळं पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्याला त्यामध्ये पाच दिवस विसर्जन बंदोबस्त करावा लागला. एक दीड दिवसाचा, पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस आणि दहाव्या दिवस दहाव्या अकराव्या दिवसाचा. त्यामुळं पोलीस स्टेशनचा दर दरवर्षी जो बंद विसर्जन असतं हे मेन विसर्जन झाल्यानंतर असतं आणि त्याप्रमाणे आपण नौपाडा पोलीस स्टेशनचा राजाचं विसर्जन करण्यासाठी पाच वाजता शांततेत मिरवणूक काढलेली आहे. त्यामध्ये सर्व कर्मचारी, महिला कर्मचारी यांना अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे आणि या माध्यमातून सर्व कर्मचाऱ्यांवरचा एक ताणतणाव पण मुक्त होऊन जातो आणि ते उद्यापासून परत आहे त्या जोमानं कामाला लागतात.
ठाण्यात दोन दिवसांपूर्वी एका उच्चभ्रू ग्रुप सोसायटीच्या छतावर मुंडके छाटलेला एक मृतदेह आढळला होता. ही घटना समोर येताच ठाण्यात एकच खळबळ उडाली होती. ज्या कृतीनं ही हत्या करण्यात आली होती हे पाहू पाहून पोलीस देखील अवाक झाले होते. पूर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा गुन्हा घडला होता. या गुन्ह्याची तीव्रता पाहता पोलिसांनी तपास सुरू केला. यामध्ये ज्याची हत्या झाली त्या व्यक्तीचं नाव सोमनाथ सातगीर, वय वर्ष पस्तीस असं असून तो उच्चभ्रू सोसायटीचा सुपरवायझर असल्याचं समोर आलं.
पोलिसांनी सोमनाथ सातगिरी याचा मोबाईल तपासला असता त्याच्यावर काही संशयास्पद गोष्टी पोलिसांनी लक्षात आल्या. यावरून त्याच्याच हाताखाली कामाला असलेला लिफ्टमन प्रसाद कदम यानं सोमनाथ सदगीर याची हत्या केल्याचं तपासात समोर आलं. दोन दिवसात पोलिसांनी प्रसाद कदमच्या मुसक्या आवळल्या आणि प्रसादची चौकशी केली. त्यावेळी त्या चौकशीतून धक्कादायक कारणं समोर आली. सुपरवायझर सोमनाथ यानं कामावर असताना प्रसाद कदम याला आईवरून शिवी दिली होती आणि याचाच राग प्रसादच्या मनात होता. तर सोमनाथ याच्याकडून प्रसाद वर आठ हजार रुपये देखील उधार घेतले होते आणि हे पैसे मागताना सोमनाथ यानं प्रसादला आईवरून शिवी दिली होती. ही शिवी संतापजनक प्रसादच्या डोक्यात असल्यानं त्यानं सोमनाथचा काटा काढण्याचं ठरवलं. यासाठी त्याने सोशल मीडियावर जाऊन अनेक क्राईम सिरीज पाहिल्या. कशा रीतीनं हत्या केली जाते, हत्या केल्यानंतर कसं पळून जातात, हत्या लपवता येतात, या सगळ्या गोष्टी करता प्रसादनं वेब सिरीज पाहिली आणि त्यानंतर प्रसादनं ठरवून सोमनाथला टेरेसवर नेलं आणि तिथे आणलेल्या हत्यारानं सोमनाथवर वार करायला सुरुवात केली. सोमनाथ जमिनीवर कोसळताच प्रसादनं त्याच्या गळ्यावर हत्यार फिरवून त्याचं मुंडकं छाटलं आणि घटनास्थळावरून आला. ही घटना घडताच ठाणे पोलिसांच्या क्राईम ब्रांचच्या युनिट पाचच्या विकास घोडके यांच्या टीमने सांगलीतून प्रसादच्या मुसक्या आवळल्यात. प्रसादला क्राईम ब्रांच युनिट पाचने कापूरबावडी पोलिसांच्या ताब्यात दिलं असून कापूरबावडी पोलिसांनी प्रसादला न्यायालयात हजर केला असता त्याला सव्वीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
हाई कोर्ट सोसाइटी में एक हत्या हुई थी, उस बारे में आरोपी को पकड़ा गया है। क्या इसमें सामने है, किस वजह से उन्होंने हत्या की थी?
इसमें आरोपी को कल हमने अरेस्ट किया है. अभी उसका पी सी आर जो है, पुलिस कस्टडी रिमांड, उसका वो छब्बीस तारीख तक है. अभी जो प्राइमरी इन्वेस्टिगेशन हुआ है उसमें वहाँ पे जो सुपरवाइज़र जो था, जिसमें जो मयत है, उसका और उसका चार पांच बार झगड़ा हुआ था आरोपी और मयत का. उसमें एक उसने एक जो पैसे भी उधार दिए थे तो पैसे भी वापस करना बाकी था और वहाँ पे दो चार बार उसने गाली गलौज किया था. इसकी वजह से उसने मारा. अभी तक ये प्राइमरी इन्वेस्टिगेशन में निष्पन्न हुआ है.
क्राइम सीरीज देख के पैसे उधार और माँ पर से उसने गाली दी थी, ये जो एंगल सामने आ रहा है, उसमें क्या सामने आया इन्वेस्टिगेशन में?
नहीं, अभी इन्वेस्टिगेशन प्राइमरी स्टेज में है. ये भी इसके भी इसके ऊपर भी हम इन्वेस्टिगेशन करेंगे.
स्वच्छता ही सेवा या अभियानाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये स्वच्छ भारत अभियान सुरू करून एक चळवळ उभी केली. त्याचं फलित म्हणजेच आज भारत देशात अभियान प्रभावीपणे राबवलं जात आहे.
स्वच्छता हा आरोग्याचा मंत्र असून मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून रस्ते साफ करणे, रस्ते झाडणे, पाण्याने रस्ते धुणे हे काम सुरू आहे. त्यामुळे मुंबईचं प्रदूषण खूप कमी झाले. या कामी सफाई कर्मचारी हाच खरा मुंबईचा हिरो असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले आहेत. स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस या राज्यस्तरीय अभियानाचा मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर के एच गोविंदराज, मुंबई जिल्हाधिकारी संजीव यादव, मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे, सेनादलाचे अधिकारी, राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, सफाई कर्मचारी आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुभारंभ केलेले हे राज्यस्तरीय अभियान महात्मा गांधी जयंती म्हणजेच दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार असून राज्यातील नागरी आणि ग्रामीण भागात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. या स्वच्छता पंधरवडा मोहिमेकरिता सर्वांची भागीदारी हस असायला हवी असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. स्वच्छता ही सेवा अभियानाच्या उपक्रमाद्वारे आर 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 म्हणजेच रेड्यूस, रियूज, रिसायकल केंद्र उभारून पर्यटन स्थळावर शून्य कचरा कार्यक्रम राबवण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण आणि सौंदर्यीकरण करण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर नियमित स्वच्छ न होणारी ठिकाणं शोधण्यात आली असून अशी ठिकाणं कायमस्वरूपी स्वच्छ राहतील याकरिता तीस सूत्री नियोजन करण्यात आले. यासाठी सर्वांचा सहभाग आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं. स्वच्छ भारत अभियानात महाराष्ट्र कुठेही कमी पडणार नाही. स्वच्छ भारत अभियानात महाराष्ट्राचा देशात पहिला नंबर लागला असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत मुंबई महानगरपालिकेनं दीड लाख झाडं पावसाळ्यात लावली आहेत. या अभियानात नऊ हजार तीनशे एकोणसाठ कार्यक्रमांची नोंदणी झाली असून सी टी यू अंतर्गत चार हजार पाचशे वीस ठिकाणं शोधली असून या ठिकाणाचा कचरा उचलला जाणार आहे. याकरिता जनसहभागाचे चार हजार एकशे अकरा कार्यक्रम राबवले जाणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ झाल्यानंतर गिरगाव चौपाटी येथे मुख्यमंत्र्यांनी स्वतः स्वच्छतेची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर चालवून मशीनद्वारे कचरा संकलन केलं. त्याचबरोबर करूया वाईट विचार नष्ट, स्वच्छ करूया आपला महाराष्ट्र असा संदेशही फलकावर लिहून स्वाक्षरित केला.
ठाणे सिव्हिल रुग्णालयात किडनी रुग्णांसाठी आधारवड ठरताना दिसून येत आहे. रुग्णालयातील डायलिसिस सेंटरमध्ये गेल्या सहा महिन्यात रुग्णांचे एक हजार सेशन झाले असून आता दोन सत्रात सुरू झालेल्या या सेंटरमध्ये जास्तीत जास्त रुग्णांनी फायदा घ्यावा असं आवाहन करण्यात आले. रक्तातील अशुद्ध घटक बाहेर फेकण्याचं नैसर्गिक काम कि किडनीमार्फत होत असल्यानं माणसांसाठी किडनी खूप महत्त्वाचं कार्य करते. मात्र किडनीची प्रक्रिया मंदावल्यावर प्रत्येक व्यक्तीला डायलिसिस करणं ही गरज बनते. सर्वसामान्यांसाठी नियमित डायलिसिसचा खर्च परवडणारा नसतो, त्यामुळे अनेकांसाठी किडनीचा त्रास नकोसा होतो. परंतु अशा रुग्णांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात विशेष कक्ष तयार करण्यात आलाय. सुसज्ज असणाऱ्या डायलिसिस सेंटरमध्ये दर दिवशी रुग्णांवर उपचार होत आहेत. गेल्या सहा महिन्यात एक हजार डायलिसिस सेशन झाल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. डायलिसिस सेंटरमध्ये एकूण चौदा मशीन्स असून यापैकी एका सत्रात नऊ रुग्णांवर उपचार होत आहेत. रुग्णांची संख्या वाढल्यास उर्वरित मशीन उपयोगात आणल्या जाणार आहेत. अद्ययावत ठेवलेल्या डायलिसिस सेंटर पुढील टप्प्यात दोन ते तीन सत्रात सुरू ठेवलं जाणार आहे. रक्तातील जे दूषित पदार्थ साठून राहतात ते बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजे डायलिसिस. आपली किडनी हेच काम नैसर्गिकरित्या करत असते. किडनी जेव्हा रक्तशुद्धीकरणाचं काम थांबवते त्यावेळी डायलिसिसची आवश्यकता भासते. डायलिसिस सेंटरमध्ये जिल्ह्याच्या विविध भागातून रुग्ण उपचार घेण्यासाठी येत आहेत. या सेंटरचा उपयोग जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यावा हाच प्रयत्न जिल्हा आरोग्य विभागाचा असल्याचा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.
सर, काय सांगाल, आपल्याकडे गेल्या सहा महिन्यामध्ये किती डायलिसिस पेशंट आलेले आहेत?
आहे सिम्पल सिव्हिल हॉस्पिटल आपण जे नवीन आपले जुनं सिव्हिल हॉस्पिटल तोडून नवीन ठिकाणी आपण शिफ्ट झालेलो आहे. पण इथे जर व्यवस्था केली तर आपण अतिशय चांगल्या पद्धतीने ऑपरेशन थिएटर असतील, I C U असेल, डायलिसिस सेंटरमध्ये आता आपण उभो आहेत, ते लोकांना जास्तीत जास्त सेवा मिळाली ही धडपड आपली असते. आता एक पाच सहा महिन्यामध्ये जवळपास हजार पेशंटना आपण सेशन्स दिले, तिथे डायलिसिस आपण करतो इकडे रेग्युलरली आणि हे टोटली फ्री आहे आपल्याकडे, त्याच्या कुठलेही चार्जेस नाही, कुठलेही साहित्य पेशंटला आणावं लागत नाही, पेशंटला टोटल सेवा आपण फ्री देतो. तर ही धडपड हीच आहे की लोकांना चांगली चांगली क्वालिटी सेवा, जे टेम्पररी हॉस्पिटल जरी असला तरी मेकशिफ्ट हॉस्पिटल आहे, टेम्पररी आहे, पण नंतर सिव्हिलचं बांधकाम झालं पडत जाणार आहे. पण त्या काळातील लोकांना कुठल्याही याच्या रुग्णसेवेपासून कुठलाही रुग्ण वंचित राहू नये यासाठी प्रयत्न केला आणि म्हणून हे डायलिसिस सेंटर आपण अतिशय सुसज्ज आणि सुंदर केलेलं आहे. जवळपास हजार लोकांना आपण ह्या काळात डायलिसिस दिलेलं आहे, हजार सेशन्स आपण डायलिसिसचं इथे केलेलं आहे. जास्तीत जास्त रुग्णांना याचा फायदा घ्यायला पाहिजे, धडपड आहे. म्हणजे ह्या लोकांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही पत्रकार मंडळी असेल, मीडिया असेल कुठली, त्या मीडियाने हे सर्व गोष्टी की ते आम्ही टोटली फ्री करतो आणि याचा लाभ जे सर्वसामान्य लोक आहेत आणि ज्यांना टोटली पैसे फ्री असल्यामुळे इथे मॅक्झिमम लोकांनी यावं. त्या डायलिसिसचं सुविधा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि आम्ही वेगवेगळ्या सेशनमध्ये चालू करतो आहे. काही पुढे जर पेशंट वाढले तर आम्ही तीन सेशनमध्ये पण चालू करू, सध्याच्या दोन सेशनमध्ये चालू आहे. तर रुग्ण जसे वाढतील त्याप्रमाणे आपण ती व्यवस्था केली आहे. काही मशीन्स पण आम्ही रिझ रिझर्व ठेवले आहेत, काही जर पेशंट रुग्णाची संख्या वाढली तर त्यासाठी. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा ही मी लोकांना खरोखर विनंती करतो.
सलग चौदा वर्षांपासून सुरू असलेली निर्माल्य व्यवस्थापनाची परंपरा याही वर्षी सुरू ठेवत समर्थ भारत व्यासपीठ यांनी यंदा Rotary Club of Thane Garden City आणि ठाणे महानगरपालिका यांच्या सहकार्यानं गणेशोत्सवात बत्तीस टन निर्माल्य संकलित असून त्याची शास्त्रोक्त विल्हेवाट लावून खतनिर्मिती केली जाणार आहे. सण उत्सव पर्यावरण स्नेही व्हावेत यासाठी समर्थ भारत व्यासपीठ गेल्या चौदा वर्षांपासून हर बार इको त्योहार ही मोहीम राबवत आहे. गणेशोत्सवात आणि नवरात्रोत्सवात निर्माल्य संकलित करून त्यापासून खत निर्मिती केली जाते. तयार झालेलं खत ठाणे महानगरपालिकेच्या उद्यानांमध्ये वापरलं जातं. या वर्षांच्या प्रयत्नामुळे सजावटीतील प्लास्टिक आणि थर्माकोलच्या वापराविरोधात व्यापक जनजागृती केल्यामुळे यंदा त्याचा वापर पंच्याण्णव टक्क्यांनी कमी झाला. यासोबत शाडू मातीच्या मूर्ती वापरणं, मूर्तीचा आकार लहान ठेवणं, घरच्या घरी, सोसायटीत अथवा कृत्रिम तलावामध्ये गणेश मूर्ती विसर्जित करणं यासाठी जनजागृती करण्याकरिता ठाणे महानगरपालिकेच्या संयोगानं संस्था कार्यरत आहे. यंदा मासुंदा, ठाणे पूर्व, रेतीबंदर, रायलादेवी येथील गणेश विसर्जन घाटावर निर्माल्य संकलन मोहीम राबवण्यात आली. जवळपास बत्तीस टन निर्माल्य यावेळी संकलन करण्यात आलं. संकलित केलेल्या निर्माल्यावर कोपरी येथील प्रकल्प पुनर्निर्माण येथे प्रक्रिया केली जात असून त्यापासून खतनिर्मिती केली जाणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी रेतीबंदर घाटावर गणेश आरासाचं देखील संकलन करण्यात आलं. ठाणेकर नागरिकांनी निर्माल्य संकलन मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. यंदा एकही विसर्जन घाटावर पाण्यात निर्माल्य विसर्जित झालं नाही. या मोहिमेत Samarth Bharat Vyaspeeth, Rotary Club of Thane Garden City आणि ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला.